Mitakshara व Dayabhaga Hindu वारसा कायद्यातील दोन महत्त्वाच्या शाळा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Kayda.com या आपल्या कायदेशीर चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू वारसा कायद्यातील दोन महत्त्वाच्या शाळा, मिताक्षरा आणि दयाभागा. दोन्हींचा अर्थ काय आणि या दोन्हींमध्ये फरक काय आणि तुमच्यासाठी कोणती प्रणाली लागू होते हे आजच्या व्हिडिओत सर्व स्पष्ट होईल. सुरुवात करूया पहिल्यापासून. मिताक्षरा शाळा. मिताक्षरा हा शब्द विज्ञानेश्वर यांनी याज्ञवल्क्य स्मृतीवर लिहिलेल्या भाष्यातून घेतला आहे. ही शाळा भारताच्या बहुतांश भागात लागू आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, दक्षिण भारत आणि उत्तर भारतातील बऱ्याच राज्यात. या शाळेत संयुक्त कुटुंब पद्धती मान्य केली जाते. मुलगा जन्माला येताच त्याला पितृसंपत्तीवर हक्क मिळतो. यालाच कोपार्सनरी राईट असे म्हणतात. वडिलांना संपत्ती विकताना सर्व वारसांची संमती आवश्यक असते. पूर्वी मुलींना वारसा हक्क नव्हता, पण 2005च्या हिंदू सक्सेशन अमेंडमेंट ऍक्ट नंतर मुलींनाही समान हक्क देण्यात आले आहेत. थोडक्यात सांगायचं तर मिताक्षरा शाळा म्हणजे संयुक्त कुटुंबावर आधारित वारसा प्रणाली. आता पाहूया दुसरी शाळा, ती म्हणजे दयाभागा शाळा. दयाभागा ही शाळा जीमूतवाहन यांनी मांडलेली आहे. ती मुख्यतः पश्चिम बंगाल आणि आसाम या पश्चिमेकडील भागात लागू आहे. या शाळेत संयुक्त कुटुंब पद्धती फारशी मान्य नाही. मुलांना संपत्तीवर हक्क वडिलांच्या मृत्यूनंतरच मिळतो. वडिलांना संपत्तीवर पूर्ण अधिकार असतो. ते ती विकू शकतात, दान देऊ शकतात किंवा इच्छेनुसार वापरू शकतात. या प्रणालीत स्त्रियांना तुलनेने जास्त हक्क दिलेले आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर दयाभागा शाळेत वारसा जन्माने नाही तर मृत्यूनंतर ठरतो. चला तर आता या दोघांमधील थोडक्यात पुन्हा एकदा फरक पाहू. मुद्दा मिताक्षरा दयाभागा. मिताक्षरा वारसा हक्काने जन्म मिळतो तर दयाभागा मृत्यूनंतर मिळतो. मिताक्षरा कुटुंब पद्धतीनुसार कुटुंब, दयाभागा स्वतंत्र कुटुंब. मिताक्षरा संपत्तीवर सर्व अधिकार सहहक्कदारांना, दयाभागा वडिलांना स्वतंत्र. मिताक्षरा स्त्रियांच्या हक्क आता समान काय, दयाभागा तुलनेने जास्त. मिताक्षरा लागू क्षेत्र दयाभागा बंगाल, आसाम. तर मित्रांनो, मिताक्षरा आणि दयाभागा या दोन्ही शाळा हिंदू वारसा कायद्याचा पाया आहेत. एका जन्माने हक्क मिळतो तर दुसऱ्यात वडिलांच्या मृत्यूनंतर हक्क मिळतो. अशाच उपयुक्त माहितीसाठी तुम्ही Kayda.com या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.